हा व्हिडिओ अशा व्यक्तीसाठी आहे जो स्वतःच्या जीवनात काहीतरी मोठं करायचं स्वप्न पाहतो, पण संघर्ष, अपयश आणि परिस्थितीमुळे तो गोंधळलेला आहे, घाबरलेला आहे. नमस्कार मित्रांनो, आयुष्यात कधी असा क्षण आलाय का जेव्हा तुम्हाला वाटलं की आता बस झालं, मी संपलोय, आता पुढं काहीही उरलेलं नाही? कदाचित तुमचं शिक्षण अपूर्ण असेल, कदाचित तुमचा व्यवसाय डुबला असेल, कदाचित तुम्हाला नोकरीत यश मिळालं नसेल किंवा आयुष्यात काहीतरी मोठं करायचं होतं पण परिस्थितीने तुमचे हातपाय बांधलेत. जर हे सर्व तुम्हाला जाणवत असेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. अपयश म्हणजे शेवट नाही. खरं अपयश ते असतं जेव्हा तुम्ही हार मानता. आणि या जगात दोन प्रकारची माणसं असतात, एक ती जी संकट पाहून घाबरतात आणि दुसरी जी संकटांना पाहून पेटून उठतात. आज तुम्ही ठरवायचं आहे की तुम्ही कोणत्या प्रकारचे व्यक्ती आहात. आपण प्रत्येकजण जीवनात काही ना काही मिळवण्यासाठी धडपडत असतो, पण जेव्हा परिस्थिती प्रतिकूल होते, जेव्हा सगळं तुमच्या विरोधात जातं, तेव्हा तुम्ही काय करता? एका झाडाचं उदाहरण देतो. जेव्हा एखादं बी मातीत पडतं तेव्हा त्याला उगवण्यासाठी माती फोडावी लागते, दगड तोडावे लागतात, सूर्याच्या उन्हाचा सामना करावा लागतो, पाण्याची वाट बघावी लागते. ते रोपट्याने जर असं म्हटलं, खूप अडचणी आहेत, खूप त्रास आहे, मी वाढूच शकत नाही, तर त्या लहानशा बीपासून झाड कधीच होऊ शकणार नाही. मित्रांनो, तुमचंही तसंच आहे. जग तुमच्या विरोधात असेल, परिस्थिती वाईट असेल, लोक तुमचा अपमान करत असतील, पण जर तुम्ही उठून उभे राहिलात, जर तुम्ही ठरवलं की मी जिंकणार, तर कोणतीच ताकद तुम्हाला थांबवू शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराज असोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असोत, डॉक्टर APJ Abdul Kalam असोत, यांना कोणतीही गोष्ट सहज मिळाली नाही. त्यांना संघर्ष करावा लागला, पण त्यांनी हार मानली नाही. ते लढले आणि जिंकले. यशस्वी होण्यासाठी तीन गोष्टी आवश्यक असतात आणि या तीन गोष्टी तुमच्या आयुष्याला पूर्णपणे बदलून टाकू शकतात. पहिली गोष्ट आहे जिद्द. अपयश आले तरी पुन्हा उठण्याची ताकद असली पाहिजे. जर तुम्हाला कधीही अपयश आल्यावर सोडून द्यावे असे वाटत असेल तर स्वतःला एक प्रश्न विचारा, मी हे सोडून दिलं तर माझं भविष्य कसं असेल? आणि मग विचारा, जर मी प्रयत्न सुरूच ठेवले तर मी कुठपर्यंत जाऊ शकतो? उत्तर स्पष्ट असेल, जेवढे लढाल तेवढेच पुढे जाल. दुसरी गोष्ट आहे धैर्य. संकट, लोकांची टीका, अपमान सगळ्याचा सामना करण्याची ताकद तुमच्यात पाहिजे. जेव्हा लोक तुमच्यावर हसतात तेव्हा त्यांचं हसू पाहून तुम्ही पेटायला हवं. जेव्हा कोणी म्हणतं तुला नाही जमणार, तेव्हा तुम्ही ठरवलं पाहिजे की हेच करून दाखवायचं आहे. तिसरी गोष्ट आहे चिकाटी.
यश एकदाच प्रयत्न करून मिळत नाही, रोज उठून पुन्हा पुन्हा प्रयत्न करावे लागतात. गोल्ड मेडल मिळवणारा खेळाडू एकदाच सराव करत नाही, तो दररोज स्वतःला घडवत राहतो. सर्वांनाच पहिल्या प्रयत्नात यश मिळत नाही, अनेक वेळा पराभव पत्करावा लागतो. म्हणून स्वतःला रोज उभं करा, रोज नवीन प्रयत्न करा, रोज सुधारण्याचा नवा मार्ग शोधा. कारण यश त्यालाच मिळतं जो शेवटपर्यंत थांबत नाही, जो शेवटपर्यंत लढत राहतो, जो शेवटपर्यंत प्रयत्न करतो. आजपर्यंत किती वेळा तुम्ही अपयश पाहिलं? कदाचित अनेक वेळा बघितलेलं असेल. पण आता एक नवीन संकल्प करा, मी थांबणार नाही, मी लढणार आणि मी जिंकणार. आज तुमच्या आयुष्यात संकट आहेत, ठीक आहे, पण संकटं ही शक्ती देण्यासाठी असतात, हरवण्यासाठी नाही. आज जर तुम्ही ठरवलं की मी काहीही करून मोठं होणार, यशस्वी होणार, तर संपूर्ण जग तुमच्या यशाचे साक्षीदार असेल. तुमच्याकडे पैसा नाही, काही फरक पडत नाही. तुमच्याकडे मोठे सपोर्टर्स नाहीत, काही फरक पडत नाही. तुमच्या हातात फक्त मेहनत आणि जिद्द आहे. बस, तुम्हाला यशस्वी बनवण्यासाठी तेच पुरेसं आहे. तुमच्या स्वप्नांना फक्त बघू नका, त्यांच्यासाठी लढा, हार मानू नका, अपमानाने विचलित होऊ नका, संघर्ष टाळू नका, कारण हीच संधी आहे स्वतःला सिद्ध करण्याची. Stay motivated, stay inspired.